राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
नमस्कार, मी सतीश फापाळे महाराष्ट्रशाहीमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अकोले तालुका आणि संगमनेर तालुका या दोन्ही तालुक्यांच्या सीमेवरती आज आपण आहोत. आणि या सीमेवरचा जो रस्ता आहे हा सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले यांच्या अंतर्गत येणारा हा जो रस्ता साधारण अडीच ते तीन किलोमीटरचा रस्ता आहे आणि या रस्त्याची गेली अनेक वर्षापासून दुर्दशा झालेली आहे. आणि या रस्त्याशी या ठिकाणी अनेक गावं या रस्त्याशी जोडली गेलेली आहेत. यामध्ये भोजदरी, वनकुटे, सांगळेवाडी, पेंबरेवाडी आणि मोगडवाडी बेलापूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत असलेलं हे गाव आणि या गावाच्या या रस्त्यामुळं या गावांचा विकास जो आहे हा खुटलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने या रस्त्याची वारंवार या ठिकाणी या तालुक्याचे आमदार असतील, आमदार किरणजी लहामटे, त्याचप्रमाणे या ता या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले असेल, यांच्याकडे वारंवार या विभागातील नागरिकांनी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मागणी केलेली आहे. परंतु वारंवार मागणी करून देखील त्यांच्या पदरी फक्त निराशाच पडलेली आहे. या रस्त्याचं कुठल्याही प्रकारचं काम अद्यापपर्यंत झालेलं नाही. या पार्श्वभूमीवरती बेलापूर, मोगडवाडी या ठिकाणी पेंबरेवाडी, सांगळेवाडी आणि भोजदरी या विभागातील सर्वच नागरिकांनी या रस्त्यासाठी साखळी उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हे साखळी उपोषण उद्या शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता भोजदरी फाटा या ठिकाणी या उपोषणाला सुरुवात होणार आहे. तरी या आपण ज्या नवीन युगामध्ये आता आपण वागतो आहोत, अनेक प्रगती होते, विज्ञानामध्ये चांगल्या प्रकारची प्रगती होत आहे, परंतु ग्रामीण भागामधील नागरिकांना आजही रस्त्यासाठी उपोषणासारखा हत्यार उपसावं लागतंय. तर या रस्त्याच्या दुर दुरुस्ती व्हावी, या रस्त्याचं डांबरीकरण व्हावं यासाठी हे उपोषण उद्यापासून सुरू होत आहे. आणि आपण या रस्त्याची आपण परिस्थिती पाहत आहोत. आणि येथील या रस्त्याने म्हणजे डिझेल पेट्रोलचं वितरण करताय, हा रस्ता कसा वाटतो तुम्हाला चालायला
रस्ता एकदमच खराब आहे आणि गाडीचं आहे ना पूर्ण खुळखुळा झालेला आहे गाडीचा.
गाडीचा?
हो.
म्हणजे कुठपर्यंत रस्ता खराब आहे हा? पूर्ण
मोगडवाडी म्हणून क्रेशर आहे तिथपर्यंत खराब रस्ता आहे.
खराब आहे का रस्ता?
हो, टोटल खराब रस्ता आहे.
म्हणजे गाडी चालवताना काय होतं तुम्हाला नेमकं?
खूपच त्रास होतो. गाडी ना फर्स्ट गिअरशिवाय गाडी चालतच नाही.
नाही का?
हो.
मंगेश निवृत्ती शिंगोटे, मी बेलापूर गावातील मोगडवाडी या वस्तीवर राहत आहे. तरी आमच्या रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे. आम्ही प्रशासनाला भरपूर पत्रव्यवहार करूनसुद्धा त्यांनी कुठल्याही आम्हाला प्रतिसाद दिल्या दिला नाही. त्यामुळे आम्ही सर्वजण मोगाडवाडी, पवारवाडी, भोजदरी, पेमरेवाडी, वनकुटे, बाळंदरी, सांगडेवाडी हे सर्वजण आम्ही उपोषणा बेमुदत उपोषण आमचं उद्या. तर आम्ही सर्वजण उपोषणासाठी सर्व ग्रामस्थ या उपोषण हजर आहे, तरी सर्व ग्रामस्थांनी आम्हाला एक पाठिंबा द्यावा ही आमची मागणी आहे. आणि प्रशासनाला आम्ही भरपूर वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी आम्ही कुठलीच आमची दखल न घेतल्यामुळे आम्हाला हा मार्ग निवडायला लागला. आणि हा रस्त्यावर भरपूर वेळा अपघात पण झालेला आहे. टू व्हीलरवाले असे लोक पडलेले आहे भरपूर, म्हणजे रस्त्याला खड्डे भरपूर पडल्यामुळे भरपूर अपघात होतात. याची दखल प्रशासनाने घ्यावी यासाठी आम्ही उद्या उपोषणाला बसत आहे.
अ, कुठून आले ट्रॅक्टर घेऊन तुम्ही आता?
इथून आलो गोपाळवाडीपासून.
गोपाळवाडीपासून.
हां.
हा जो रस्ता तुम्ही ज्या रस्त्याने आले हा रस्ता कसा आहे, काय परिस्थिती?
खराब आहे.
खराब आहे. मग ट्रॅक्टर चालतो का व्यवस्थित आहे रस्ता?
नाही चालत व्यवस्थित.
म्हणजे काय परिस्थिती काय आहे रस्त्याची?
लयच खड्डे पडलेले आहेत रोडला.
रोडला खड्डे पडलेत.
हो.
म्हणजे ट्रॅक्टर किंवा वाहन चालवताना काय होतं नेमकं?
लय रोडला खड्डे पडल्यामुळे जास्ती तकलीफ होती रोडला.
हां हां म्हणजे तुम्हाला दररोज जायला यायला लागतं की ह्या ह्या रस्त्याचं डांबरीकरण व्हावं असे आता काही नागरिकांनी मागणी केली, उद्यापासून उपोषण आहे, मग याला तुमचा पाठिंबा आहे का?
हो, दररोज. पाठिंबा राहील.
राहील.
हो.
संपत बाबुनाथ महाले, राहणार मोगडवाडी, बेलापूरची वस्ती आहे. या वस्तीचा रस्ता भोजदरी भोजदरी ते भोजदरी फाटा हे रस्त्याची दुरुस्ती एवढी खराब झालेली आहे का आम्हाला तिथून गाड्या गोड्या नेतासुद्धा येते नाही, भाजीपाल्याचं सुद्धा वाहतूक करता येई नाही त्या गोष्टींनी एवढा अडथळा निर्माण झाला. आणि ही दहशत गव्हर्मेंटने घ्यावा, सरकारने ही रस्ता आमचा दुरुस्ती दी दहा वीस वर्षापासून ही गोष्ट घडलेली आहे. रस्त्याने मोटरसायकलसुद्धा जाता येत नाही, तेव्हा या रस्त्याची सरकारने दखल घ्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे.
काय नाव तुमचं?
गोपाळी.
गोपाळे. गाव?
बेलापूर.
बेलापूर. इकडे कुठे चालले तुम्ही आता?
इकडं चाललोय आता शेताला.
शेताला. या रस्त्याने दररोज येत जात असतं ना?
हा.
कसा आहे रस्ता, काय परिस्थिती?
रस्ता एकदम खराब आहे.
खराब आहे.
हा.
म्हणजे गाडी चालवताना त्रास होतो का?
त्रास नाही, खड्ड्याचे आहेत, काही त्रास नाही होईल तर काय.
खड्डेच आहे का? मग उद्या उद्यापासून आता इथं साखळी उपोषण सुरू होणार आहे, त्याला तुमचा पाठिंबा असणार आहे?
हा, खड्डेच आहे. हा, पाठिंबा आहेच.
हा ह्या रस्त्याचं काम व्हावं असं वाटतं का तुम्हाला?
वाटतं ना.
म्हणजे या रस्त्यानी काय अवस्था काय आता सध्या रस्त्याची?
अवस्था माणसांचं मनकच काढून ठेवावं लागते ना, असं अवस्था आहे.
तर आपण पाहिलोय आता या ठिकाणी भोजदरी फाटा ते भोजदरी शिवेपर्यंत या रस्त्याची आपण परिस्थिती पाहिली. आणि या ठिकाणी जे वाहनधारक आहे, मोटरसायकल चालक असेल, ट्रॅक्टर चालक असतील किंवा इतर मोठाले वाहन चालक असेल, या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्यामुळे त्यांना अत्यंत त्रास होत आहे. या ठिकाणी वाहनांची देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होते आणि शारीरिक आणि मानसिक त्रास देखील या ठिकाणी या भागातील नागरिकांना या रस्त्यामुळे सहन करावा लागतोय.
आणि या ठिकाणावरून जे काही दूध व्यावसायिक आहे क या ठिकाणचे जे शेतकरी त्यांचं कांदा उत्पादन असेल, इतर भाजीपाला असेल, हे घेऊन जाताना या वाहनांचे अनेकदा टायर फुटतात, त्याचप्रमाणे वाहनांचे लाखो रुपयांचे नुकसान होते. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया येथील नागरिक देत आहेत. आणि या ठिकाणच्या रस्त्याचं या दुरुस्तीकरण करण्यासाठी या ठिकाणी साखळी उपोषण केलं जाणार आहे उद्यापासून. तरी आपण या रस्त्याची परिस्थिती पाहतोय, या ठिकाणी वाहनं येत आहेत जात आहेत, परंतु या रस्त्याचं जोपर्यंत दुरुस्तीकरण केलं जात नाही या मागणीसाठी या विभागातील जे नागरिक आहेत हे साखळी उपोषण, बेमुदत साखळी उपोषणासाठी या ठिकाणी बसणार आहेत. तरी प्रशासनाने या त्यांच्या मागणीची दखल घ्यावा अशीच मागणी या विभागातील शेतकरी नागरिक या ठिकाणी करत आहेत. महाराष्ट्रशाही न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे, बेलापूर.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.